नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहत आहात एक ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. मंडळी बघा, एक ऑक्टोबरच्या ट्रेलर मध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, सायली आणि अर्जुन गाडी घेऊन कुठेतरी आलेले आहेत मंडळी. आणि मग आता सायली म्हणते, आता तरी सांगा आपण कुठे आलोय. मग आता अर्जुन म्हणतो, सिनियरच्या घरी. आता मंडळी बघा का, या अर्जुनने ना या प्रियाला फोन केलेला आहे. मग आता ही प्रिया फोन उचलून म्हणते, हॅलो. मग आता अर्जुन म्हणतो, मी तुला फक्त याच्यासाठीच फोन केलाय कारण मला कळालंय तू सायलीचं गाठोडं कुठे लपवलं आहेस ते. आणि आता मंडळी हे ऐकून आहे ना ही नाटकी प्रिया लय घाबरलेली आहे आणि आता ती लगेच घराबाहेर पडते आणि मग आता ती गाडी घेऊन कुठेतरी जाते मंडळी. आणि आता हिच्याच पाठी पाठी अर्जुन आणि सायली पण गेलेले आहेत. आणि आता मंडळी या नाटकीया प्रियाने ना तिची गाडी महिपतच्या घराच्या बाहेर थांबवलेली आहे. मग आता सायली म्हणते, अरे बापरे, हे काय, ही महिपतच्या घराबाहेर का थांबली? आणि मंडळी बघा, आता ही नाटकी प्रिया ना गाडीमधून उतरलेली आहे आणि आता ती महिपतच्या घरी गेलेली आहे. आणि मंडळी आता बघा, आता हा अर्जुन म्हणतो, तुझ्या गाठोड्याशी या या महिपतचा काय संबंध आहे सायली? आणि आता मंडळी बघा, आता या नाटकीय प्रियाच्या मागे मागे आता अर्जुन पण गेलेला आहे या महिपतच्या घरी. आणि मंडळी बघा, जेव्हा आता हा अर्जुन आहे ना या प्रियाच्या मागे मागे त्या महिपतच्या घरी जातो ना, तेव्हा सायली अशी बाहेर येते आणि मग आता सायलीला आहे ना ही महिपतची गाडी दिसते. आणि मग आता सायली म्हणते, अरे बापरे, महिपतची गाडी. आणि मग लगेच मंडळी आता सायली तिचं डोकं चालवते आणि मग आता लगेच आता ती तिच्या गाडीत बसते आणि मग आता लगेच ती जोर जोरात अशी हॉर्न वाजवायला लागते. मग आता अर्जुनला आता कळालेलं आहे की हा महिपत आलेला आहे. आणि मंडळी आता हा ट्रेलर आता इकडे संपवण्यात आलेला आहे. पण मंडळी तुम्हाला काय वाटतंय, हा महिपत बघेल का की अर्जुन त्याच्या घरात आलेला आहे? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. आणि मंडळी आता जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.